कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मसदनं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. श्री गुरुदेव. शुभं भवतु, शुभं भवतु.
आज गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपले गुरु, आपल्या गुरूंचं या ठिकाणी त्यांनी मुद्दाम आठवण करून आपल्या गुरूंचं या ठिकाणी पूजन करण्यासाठी म्हणून स्वतः या ठिकाणी दयानंद सोपटे आलेले आहेत. ते एक चांगले सत् शिष्य आहेत किंवा शिष्योत्तम आपण ज्याला म्हणतो तसं कुठेही जरी आम्ही चार चौघामध्ये दिसलो तरी सुद्धा ते स्वाभिमानानं सांगतात की माझे गुरु जे आहेत या गुरुमुळंच मी या चांगल्या गोष्टीकडे जाऊ शकलो किंवा चांगला घडवू शकलो, आम्हाला घडवणारे आहेत असं म्हणून नेहमीच उल्लेख करतात. आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल आम्हालाही तसाच आदर आहे, आपुलकी आहे, प्रेम आहे आणि हे आमचं चिरंतन राहणार आहे. न कधीही अटूट अशा प्रकारचं आमचं हे गुरुशिष्याचं नातं आहे.
या शुभदिनी मी माझं भाग्य समजतो की माझे दोघेही गुरुजी, मला एक अभिमानानं एक सांगू इच्छितो, कारण सरांसुद्धा उल्लेख केला ते म्हणजे ज्यांच्यानी ही मूर्ती घडवली, ज्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो, पण खरी साथ दिली माझ्या दोन्ही गुरुजनांनी, ज्याच्यामुळे पाचवी ते एस एस सी तुमच्याच इथं गावात विद्याप्रसार हायस्कूलमध्ये शिकलो. त्याच्यानंतर पुढचं शिक्षण घेता घेता मला वाटतं देवानं नशिबात लिहिलं होतं की राजकारणाच्या माध्यमातून जनतेची काही ना काहीतरी थोडी सेवा व्हावी, पण हे सगळं घडलं फक्त त्या दोघे माझे जे गुरुजी आहेत त्यांच्या आशीर्वादानं. परत एकदा मी परमेश्वरा परमेश्वराशी मागणी मागतो की अशा माझ्या या गुरुजनांना उत्तम असं आरोग्य आणि भरपूर आयुष्य देवं, जेणेकरून माझ्यासारख्या शिष्याकडून त्यांची कितीतरी आणखी पुढे वर्ष त्यांच्या आशीर्वाद घ्यायची मला म्हणजे प्रामुख्यानं आजच्या गुरुपौर्णिमेच्या दरवर्षी येतो त्या दिवशी त्यांचा आशीर्वाद घेण्याची मला संधी झाली.